जालना विधानसभा निवडणुकीचा निकाल आता हाती येण्यास सुरुवात झालेली आहे. जालन्यातून शिवसेना महायुतीचे उमेदवार अर्जुन खोतकर यांना चांगली लीड मिळालेली आहे आणि जालन्यातून अर्जुन खोतकर हे मोठ्या मताधिक्याने विजयीच्या मार्गाने आता ते मार्गीक्रमण करताना पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे जालन्याच्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी गुलालाची उधळण करण्यात येत आहे, त्याचबरोबर ढोल ताशांचा गजर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांना नेमकं काय वाटतं, त्यांना काय सांगणार?
सर, भाऊ तर येणारच होता, शक्यता होता आम्हाला, भाऊ एकशे एक टक्के येणारच होता.
त्यांना तुम्हाला काय वाटतं, आज जल्लोषाला सुरुवात झालेली आहे?
भाऊ आले म्हणजे असं वाटलं की खरंच काहीतरी नवीन काहीतरी घडलं. मग भाऊ म्हणजे एकदम काम करणारे चांगले व्यक्तिमत्व द्यायचं, गोरगरिबाचं तर
दादा काय वाटतं?
अर्जुन भाऊ खोतकर हे जालना जिल्ह्याची शान आहे. अर्जुन खोतकर तुम आगे बढ़ो. अर्जुन खोतकर जब तक जिंदा रहेगा तब तक हम तुम्हारे पीछे रहेंगे.
दादा काय वाटतं तुम्हाला?
खोतकर साहेब निवडून आले पण पूर्ण जालना जिल्ह्याचा दुष्काळ संपलेला आहे, दुष्काळ संपलेला आहे.
दादा काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे?
खोतकर साहेबांनी सर्वसामान्याच्या कुटुंबाच्या सुख दुःखामध्ये जो सहभाग घेतला त्याची ही पोच पावती आहे.
लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरलेली आहे का? काय वाटतं?
हो हो, लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरलेली आहे.
बरं, जालना ही तीच भूमी आहे ज्या ठिकाणाहून मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला होता, जरांगे पाटलांनी आंदोलन केलं होतं, याचा काही या निवडणुकीत फटका पाहायला मिळाला का?
नाही सांगता येणार.
बरं दादा काय वाटतं तुम्हाला?
ही लाडक्या बहिणीची एडी माया आहे, जे भाऊला मतदान पडले लीड लाडक्या बहिणीची एडी माया.
कैलास गोरंट्याल यांना पराभवाचा सामना करावा लागत आहे, कसं बघता याकडे, काय सांगणार?
जे लोकांना झोपणारा आमदार नाही, काम करणारा आमदार लागतो जालन्याला, त्याच्यामुळे हे परिणाम डोळ्यासमोर आहे.
आता काय अपेक्षा आहे?
आता काय विकासाचा झपाटा राहणार आता.
मित्र तुला काय वाटतं, काय सांगशील?
मला तर एकच हे आहे की भाऊ यायला पाहिजे.
आले ना, आले ना,
आले तर हे काम पण होईल चांगले, भाऊ राहिल्यावर काही चिंता नाही. बस.
बरं, आता भाऊंकडून अपेक्षा काय, त्यांना मंत्रिपद भेटायला पाहिजे का, ते काय वाटतं तुला?
त्यांना पद भेटायला पाहिजे, असं मंत्रीपद भेटायला पाहिजे की त्यांना चांगलं हे केलेलं आहे.
बरं दादा तुम्हाला काय वाटतं?
मला चांगलं वाटतं, विधानसभेत जायला पाहिजे त्यांना.
बरं, आपण या ठिकाणी पाहू शकतो आज निवडणुकीचा निकाल हाती येत आहे आणि जालन्यातून अर्जुन खोतकर यांना आघाडी मिळाल्याचे पाहायला मिळत आहे. दादा काय वाटतं तुला?
माजी आमदार, मी त्यांचं नाव नाही घेत, ते काय म्हणले होते, त्यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता, म्हणे अर्जुन भाऊ सोबत तुम्हाला कशी टक्कर देईन म्हणे अर्जुन भाऊ. ते म्हणले होते की तेव्हा आता तीन नंबरला राहणार आहे आणि मी एक नंबर, त्या संग फाईटच नाही म्हणे, असं एकेरी भाषेत बोलले होते आपल्या भाऊला. आता काय झालं, आता काय झालं, आता रिझल्ट बघा म्हणा. त्यांना त्यांना अहंकार झालता, अहंकार. रावणाला पण जसा अहंकार झालता तसा अहंकार झालता त्यांना.
आता भाऊ आले, भाऊ आले.
बरं, तुला काय वाटतं?
कारण आम्ही खेड्यातले लोक आहे बघा, आणि अर्जुन भाऊ ना खेड्यातल्या लोकांसाठी देव आहे. आम्हाला खूप त्रास आहे काँग्रेसच्या लोकांपासून, कारण आमच्या खेड्यातले लोक आहेत, त्यांना अडाणी समजते, त्यांना काही पण असलं की मदत अडचण करते. कारण भाऊ असले तर आम्हाला खेड्यातल्या लोकांना काही अडचण होत नाही.
भाऊंकडून आता अपेक्षा काय तुला?
भाऊ कोण काम करणार तर आहेच भाऊ, भाऊकडून काही अपेक्षा ठेवायचं काम पडणार नाही, कारण मागच्या पाच वर्षात भाऊ नसून पण त्यांनी खूप काही कामं केलेत आणि आता पण पुढे करणार आहे अशीच अपेक्षा आहे भाऊकडून. आणि त्यांना.